नांदुरा शहरात सोनसाखळी चोरीच्या घटनांना तसेच इतर घटनांना आळा बसावा याकरिता ठाणेदार विलास पाटील यांनी मोटार वाहन कायद्यानुसार नांदुरा शहरातील जनता चौक, मधुबन चौक, उस्मानिया चौक, सुभाष चौक, शिवाजी महाराज चौक यासह ठिकठिकाणी दुचाकी वाहने तपासणी करून 160 वाहनावर 42,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील यांनी आज रात्री 7 वाजता शहरातील 4 ठिकाणी पथक नेमून शहरातील जनता चौक, मधुबन चौक, उस्मानिया चौक, सुभाष चौक, शिवाजी महाराज चौक यासह सर्व चौका चौकात पथकास फिरून ॲटो, मोटरसायकल, अवैध प्रवासी वाहतूक, इतर वाहनांची तपासणी करून ट्रिपल सीट, विना नंबर वाहन, विना लायसन्स, मोठ्या आवाजाने बुलेटचा आवाज करणे, विना कागदपत्रे अशा वाहनांची तपासणी करून एकूण दुचाकी 160 वाहन चालकाविरुद्ध 42,000 रुपये दंड ठोठावला. यावेळी ठाणेदार विलास पाटील, API Sagale, traffic पोलीसचे चंद्रप्रकाश इंगळे, शेख नवाज, विनोद इंगळे, अनिल धीरबशी, सुनील सुशीर यांनी सदरची कारवाई केली आहे. यावेळी ठाणेदारांनी सर्व वाहन चालकांना कागदपत्र बाळगणे, विना नंबर वाहन न चालवणे, नंबर लावून चालवणे, ट्रिपल सीट वाहन न चालवणे यासह विविध सूचना वाहनधारकांना दिल्या आहेत.